नमस्कार.
नमस्कार.
माझ्याबरोबर आहेत माझ्या अतिशय समकालीन असलेले, म्हणजे वय म्हणून पण, कारकीर्द म्हणून पण, वय म्हणून कदाचित चुकत असेल मी, पण कारकीर्द म्हणूनही माझ्या अगदीच बरोबरीचे असलेले, समकालीन असलेले आणि त्यामुळं ज्यांच्याबद्दल मला खूप जिव्हाळा वाटतो, प्रेम वाटतं आणि मैत्री वाटते. मैत्री सहसा मला कोणाबद्दलच वाटत नाही तशी. मैत्रीची माझी मूल्य वेगळी आहेत. त्यातले एक मराठीतले महत्त्वाचे लेखक आणि व्यवसायानं अभियंता असलेले दीपक पारखी माझ्याबरोबर आहेत. तर आपल्या माणसांच्या भेटी याच्यामध्ये यांच्याकडनं आपण त्यांचं थोडं आयुष्य समजून घेऊ. तर तुम्ही बोलायला, सलग बोलायला हरकत नाही. आम्ही काही सा सहसा प्रश्न नाही विचारत. तुमचं जे काही मनोगत असेल किंवा जी काही भूमिका असेल किंवा जे काही जगणं असेल ते तुमचं तुम्हीच सांगावं. आणि अनपेक्षितच असं आम्ही गाठतो एखाद्याला आणि धरतो, त्यातनं तो चांगलं आणि खरं बोलतो असं आमचं मत असल्यामुळे तुम्ही बोलावं.
आयुष्यात सुरुवातीला कनिष्ठ मध्यमवर्गीय जगणं जगत होतो. पुण्यामधल्या नारायणपेठेमध्ये सगळं पौगंडावस्थेपर्यंतचं आयुष्य गेलं. त्यामुळे मनावरती जे काही संस्कार आहेत ते सगळे टिपिकल नारायणपेठी होते आणि आजही आहेत. नारायणपेठेनी मला जे काही दिलं त्याचा विसर मला कधीच पडला नाही. त्याच्यामुळे पुढच्या आयुष्यामध्ये जेव्हा मी काही लिहित राहिलो, मग ते फेसबुकवरच्या पोस्ट असतील, नाहीतर कथा असतील, नाहीतर स्फुटलेखन असेल कुठल्याही प्रकारचं, त्याच्यात नारायणपेठेचे संदर्भ मला सगळे आपोआपच येतात. दुसरी गोष्ट अशी की मुळामध्ये मी लेखक कसा झालो हे मला फार आश्चर्यकारक वाटतं. याचं कारण असं आहे की माझे वडील सुप्रसिद्ध नाटककार आणि चित्रपट कथालेखक गोगम पारखी हे आमच्या छोट्याशा घरामध्ये, नारायणपेठेतल्या छोट्याशा घरामध्ये रात्री दहा साडेदहा वाजता टेबल लॅम्प लावून लिहित बसायचे आणि रात्री एक आणि दीड वाजेपर्यंत ते लिहित बसायचे. त्यावेळेला मला जास्त इतरांना त्यांच्या सिगरेटचा खूप त्रास व्हायचा. सतत ते सिगरेट ओढत राहायचे, त्या धुराचा सगळा त्रास व्हायचा आणि तो काळ असा होता की तो काय अवेअरनेस आलेला नव्हता. पण त्या धुरामध्ये बसलेली त्यांची ती लिहिणारी आकृती माझ्यावरती इतकं गारूड घालून गेली की आपणही तसंच वागायला हवं. त्यामुळे वडील जेव्हा ऑफिसला जायचे तेव्हा मी त्यांच्या खुर्चीवर, त्यांच्या टेबलावर तसाच टेबल लॅम्प लावून, तसेच कागद हातात घेऊन, सिगरेट नाही पण पेनचं टोपण हातात घेऊन त्या पद्धतीने बसायचो.
सुरुवातीला फक्त ती स्टाईल म्हणून बसत गेलो बसत गेलो बसत गेलो आणि नंतर मग कुठेतरी लिहावंसं पण वाटायला लागलं. आणि मग एक चोरलेली कथा लिहिली. चोरलेली म्हणजे कशी की आमच्या शाळेमध्ये एक अवांतर वाचनाची एक पुस्तकं असायची, तर त्याच्यामध्ये मी एक कथा वाचली आणि ती मी माझ्या पद्धतीने ती लिहिली आणि लिहिल्यानंतर मी ती वडिलांना दाखवली. वडिलांनी त्याच्यावर कुठल्याही संस्कार करायचं टाळलं, माझं कौतुक करायचं हे टाळलं. आणि अचानक दुसऱ्या दिवशी दत्ता टोळ्यांना बोलवलं आणि दत्ता टोळ्यांना सांगितलं की तुम्ही काहीतरी एक बालकथाकारांच्यावरती काहीतरी एक मासिक वगैरे काढताय, तर माझ्या मुलाने ही कथा लिहिली, बघा तुम्हाला कशी वाटते. आणि मी ती कथा त्यांना वाचायला दिली आणि त्या माणसाने मला घट्ट धरून ठेवलं. मला ती कथा त्यांना कथा आवडल्याचा जी पावती होती, पण दुसऱ्या क्षणी मी ढसाढसा रडायला लागलो. कारण जेव्हा ते म्हणले की मी ही छापतो कथा, तेव्हा मला मात्र माझा भान फुटला आणि मी त्यांना सांगितलं ही चोरलेली कथा आहे, मूळ कथा माझी नाही. पण दत्ता टोळाने मला एवढं सांगितलं की चोरलेल्या कथा अनेकांच्या लोक लोकं लिहितात, परंतु ती चोरी वाटू नये, ओरिजिनल वाटावी, ही जी धाटणी जी आहे लिखाणाची, ही मात्र मला खूप भावलेली आहे. त्याच्यामुळे ही कथा मी छापणार आहे, फार तर त्याच्यावरती खाली मी आधारित लिहितो. आणि अशा तऱ्हेने वयाच्या साधारणपणे नऊ अकराव्या बाराव्या वर्षी एक छोटंसं बालकला का कथाकार म्हणून मी लिहायला सुरुवात केली. आणि ब कोणी काय आमच्याच नातेवाईकांच्यापैकी कोणीतरी वाचल्यात माझं कौतुक वगैरे केलं, पण आपण काहीतरी लिहिलं की लोकं कौतुक करतात, मला खुश झालो मी. आणि मग पुढे बराच काळ गेला, मला काही पुढे लिहिता येईना, म्हणजे विचारही कधी कर करता येईना. आणि मग नंतर मग पौगंडावस्था आली आणि पौगंडावस्थेमध्ये पहिलं क्रश, दुसरं क्रश, तिसरं क्रश हा जो प्रकार असतो त्याच्यामुळे चार दिवस कोणाच्या तरी मोहात पडायचं आणि दोन दिवस त्याच्यातनं कोणी आपल्याला किंमत देत नाही म्हणून वेदना सहन करायच्या, या प्रकारामध्ये पुढचं मी आयुष्य जगायला लागलो. आणि मग त्याच्यातनं पुन्हा एकदा लिहायची उर्मी सुरू झाली. आणि मग त्याच्यात एक पारंबी नावाची मला एक कथा आठवते की ती पहिल्यांदा मी पूर्ण अशी कथा एक साधारणपणे पंधराशे सोळाशे शब्दांची अशी ती लिहिली. आणि त्या कथेचा जो विषय होता तो होता मी एका विशिष्ट जवळच्या मुलीवरती प्रेम करतो आहे आणि नंतर मला असा उलगडा होतो की त्या मुलीची आई जी आहे ती आपल्या वडिलांची एक्स प्रेयसी आहे.
वा.
आणि तो उलगडा झाल्यानंतर ह्या माझ्या या मला भाव न देणाऱ्या प्रेयसीचं मी काय करावं हे मला कळत नाही आणि मी पारंबीसारखा लटकत राहतो, असं काहीतरी त्यात थोडीशी होती. आणि मग पुढे थोडं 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 लिहित गेलो. मग नंतर हमो मराठ्यांच्या सहवासामध्ये आलो. हमो मराठ्यांनी पहिल्यांदा जरा कौतुक केलं आणि मग त्या कौतुकाने मी मोहरून कोणीही कौतुक केलं की मोहरून उठणं हा माझा स्वभावच होता. मग ते कौतुक कोणी का करेना, भारत शासनाने करू देत नाही तर राजन खानने करू देत नाही तर आणखीन कोणी करू देत. आणि मग त्याच्यातनं लिहायची इच्छा व्हायला लागली, काही प्रमाणामध्ये प्रेरणा मिळायला लागली. पुढे नंतर मग वडिलांचं अकाली निधन झालं आणि ते अकाली निधन झाल्यानंतर मात्र मी जास्तच प्रमाणात लिहायला लागलो. म्हणजे त्याच्यात खरं तर वडिलांच्यामुळे मी माझं लिखाण खोळंबलं होतं अशातला मुळीच भाग नाही, कारण वडील कधीही मला कुठल्याही सूचना करत नव्हते, काही सांगत नव्हते. पण का कोण जाणे, आपण फक्त कॉपी करणारी मुलगा आहोत ही माझी भावना वडिलांच्या मृत्यूनंतर गेली आणि मी खऱ्या अर्थाने लिहायला लागलो. हा असा एक छोटासा एक लेखनाचा प्रवास होता. पण त्याच्यानंतर मग नोकरी माझी एक स्थापत्य अभियंता म्हणून होती आणि त्याच्यामध्ये मी नको तितका गुंतत गेलो, नको तितका गुंतत गेलो आणि ती एक सरकारी उपक्रमामध्ये होतो. त्याच्यामुळे रोज संध्याकाळी नवीन नवीन टेन्शन घेऊन, मग ती तिथल्या प्रॉपर पुढाऱ्यांची असोत, नाही तर आमच्या वरिष्ठांची असोत, नाही तर साईटवरच्या काही प्रॉब्लेम्सची असोत, मी त्याच्यातच एवढा गुरफटलो गेलो की एकीकडे माझं लिखाण आपण करत होतो हेच मी विसरून गेलो. आणि त्याचा मला इतका असह्य त्रास झाला की आपण ही नोकरी करतो, जो काय पगार मिळवतो त्याच्यामध्ये आपला आत्मा विकला जातो आहे, याची भावना जास्त मनामध्ये यायला लागली. आणि अडीच तीन वर्ष नोकरीला शिल्लक, रिटायरमेंटला शिल्लक असतानाच मी रिटायरमेंट घेतली आणि त्यातनं बाहेर पडलो आणि अक्षरशः तुरुंगातनं सुटल्यासारखा मी बाहेर पडलो. आणि त्याच्यानंतर जे काही थोडंफार लिखाण केलं होतं ते मी सगळं एकत्र केलं एकत्र केलं आणि बघितलं तर काय तो दोन चारशे पानांचा तो मजकूर होता आणि ते अर्धवट कच्चं काहीतरी घेऊन मी राजन खान यांच्याकडे गेलो. राजन खानना ते दाखवलं आणि त्यांनी ते छापलं. ते छापल्यानंतर मग आणखीन कथा गोळा केल्या, त्या पण त्यांनी छापल्या. असं करत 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 कथा यांची पुस्तकं झाली, त्याच्यानंतर स्फुटलेखनाची पुस्तकं झाली. नंतर मग करोनाचा काळ आला. करोनाच्या काळामध्ये मी आणि माझी बायको दोघंही करोनाग्रस्त झालो आणि अतिशय वाईट दीड पावणे दोन महिने आम्ही काढले की ॲक्च्युली ती मृत्यूची झुंजच होती. कारण मला त्यावेळेला कुठलंही हॉस्पिटलमध्ये बेड मिळाला नाही, त्याच्यामुळे मी घरीच तळमळत राहिलो. पण मी त्यातनं सर्वाईव्ह झालो आणि जिवंत राहिलो. आणि जिवंत राहिल्यानंतर मग पुढे हळूहळू हळू पुन्हा प्रगती पूर्वपथावरती आलो. आणि मग त्यावेळेला माझी एक अक्षरमानवमुळे ओळखीची झालेली एक मैत्रीण मिळाली, कविता दातीर म्हणून. तर तिने एक चित्राक्षरे नावाचं एक पोर्टल सुरू केलं होतं. तर तिने मला विचारलं की काका तुम्ही काही लेख वगैरे काही देऊ शकाल का?
आणि मी तिला काही कमिटही केलं नाही, काही हो पण म्हटलो नाही. आणि माझा फोन संपल्यानंतर माझी बायको म्हटली की तू ते इरिगेशनमध्ये महाडला काहीतरी वर्ष तीन चार वर्ष नोकरी करत होता, त्याचे अनुभव सांगून तुम्हाला आत्तापर्यंत एवढं बोर केलेस, हे अनुभव तिला देऊन टाक ना लिहून. हरकत नाही म्हटलं मी, कारण म्हटलं मागे एकदा मी राजन खान यांच्याबरोबर गप्पा मारत बसलो होतो तेव्हा मी महाडचे काही अनुभव सांगितले होते, तेव्हा ते म्हटलं ते की ह्याच्यामध्ये खूप पोटेन्शियल आहे, ह्याच्या बाबतीत काही लिहिता येईल तुला. पण राजन खाननी सुचवल्यामुळे एक मनावरती इतकं दडपण आलं होतं की मी नाही काही त्याला हो म्हटलं नाही आणि काहीच प्रतिसाद दिला नाही. परंतु करोनाच्या काळानंतर जेव्हा मी कात टाकली तेव्हा कविताने हे सुचवल्यानंतर मी तिला म्हटलं तुला लेख बीक काही देत नाही, मी तुला कादंबरी दिली तर चालेल का? ती म्हटली का चालणार नाही, पळेल उलटी. आणि मग मी म्हटलं साधारणपणे एक वीस वीस बावीस पंचवीस प्रकरणांचं ते साधारण म्हणजे मटेरियल ते सगळं लिहीन. तिला ती म्हणली आपण एक दर चार दिवसानंतर ते टाकत राहू. आणि मग तो सिलसिला सुरू झाला. मी तिला पहिली तीन चार प्रकरणं लिहून दिली, तिने ती टाकली, लोकांना आवडतात असं तिने मला रिपोर्टिंग केलं, उत्साह वाढला, मी आणखी लिहित राहिलो. <coughs> आणि वीस पंचवीस प्रकरणं लिहीन असं मी तिला म्हटलेलं होतं. प्रत्यक्षामध्ये ती एकोणसत्तर प्रकरणं झाली. आणि ज्या क्षणी मी त्याचा शेवट केला त्या क्षणी बायकोच्या कुशीत रडलो, कारण ती जी पात्र होती ती मला पु दुसऱ्यांदा विरह देणारी होती. मी जेव्हा महाड सोडलं तेव्हा त्या पात्रांचा फिजिकली विरह झाला होता, पण कादंबरी लेखन पूर्ण झाल्यानंतर मात्र मानसिक विरह झाला. पुढे ती कादंबरी एका सामान्य प्रकाशन संस्थेने प्रसिद्ध केली की ज्यांची पुस्तकं ही कुठल्याही स्टॉलवरती नसतात, अप्पळून चौकात नसतात, अक्षरधारात नसतात, तर ते फक्त क वेगवेगळ्या लायब्ररीजना ते पुरवतात. तर त्या पद्धतीने ते पुस्तक गेले असं मला कळलं, पण त्याच्यात काही मजा नाही. म्हणजे एक सात आठ लोकांचे फक्त मला फोन आले की ते कादंबरी वाचली, आम्हाला आवडली वगैरे. पण त्यातले बरेचसे लोकं ही एकतर पत्रकार वगैरे तरी होती, किंवा जो परिसर मी महाडचा सगळा निवडला होता लिखाणासाठी, रायगडचा पायथा म्हणा किंवा उमरटचा पायथा म्हणा, त्या परिसरामध्ये राहणारी ती लोकं होती. आणि त्यांच्या प्रतिक्रिया चांगल्या आल्या. काही लोकं त्रासूनही काही नाही लिहिलं की तुमच्यासमोर आम्ही असं कधी वागलो होतो, आम्ही असं कधी बोललो होतो, असं कधी घडलं होतं. मग त्यांना मला प्रत्येकाला समजून सांगायला लागलं की हे सगळं लेखन स्वातंत्र्य कादंबरी या फॉर्मॅटमध्ये बसवण्यासाठी घ्यावं लागतं आणि मी ते घेतलेलं आहे. सध्या फारसं काही हातात लिखाणाचं काही नाही आहे. पुन्हा कविता माझ्या मागे लागली की काहीतरी लिहा लिहा लिहा, तर बघू, मी प्रयत्न करतो आहे, पण अजून काही त्यांनी मनासारखा वेग घेतलेला नाही आहे.
धन्यवाद.
हां.